जय श्रीराम मित्र हो. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आपण निघालो होतो आता कॉलेजला. तर आपण काढली आता गाडी वगैरे काढलेली आहे. तर चाललो आपण आपल्या कॉलेजमध्ये. तर तुम्हाला कॉलेजचा व्ह्यू बाहेरून दाखवतो मी, कारण की आमच्या कॉलेजमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. पण तुम्ही बाहेरून बघू शकता आमच्या कॉलेजचं नाव वगैरे तुम्हाला दाखवतो मी. आबासाहेब काकडे विद्यालय आहे. कॉलेजमध्ये गेलो तर मोबाईल वगैरे ठेवला. कॉलेज वगैरे सुटल्याच नंतर घरी आलो. घरून मग आम्हाला जायचं होतं आज एका ठिकाणी. तर तुम्हाला तिथं गेल्याच्यानंतर कळलंच आम्ही कुठं गेलेलो आहेत. तर चला मित्राला घेऊन आपण जाऊयात. तर आता आपण आलेलो आहेत त्या ठिकाणी. तर पाहू शकता आपण कुठं आलेलो आहे इथं ठिकाणी सुझुकीच्या शोरूमला. तर आपण आलेलो आहे इथं एक स्कूटी बघण्यासाठी, आपल्याला घ्यायची होती. आता सगळ्याला तर माहितीच आहे कोणता सण जवळ आलेला आहे, तर दसरा. आणि दसऱ्याला ही आपल्या मराठी संस्कृती सगळेजण नवीन काही ना काही खरेदी करीतच राहतात. तर आपण विचार चालला होता गाडी घ्यावा, पण मित्र बघा काय दंग झाला गाडी बघण्यात. तर मित्राला सुचूच नाही राहिलं का कोणता कलर घ्यावा. घ्यायचं तर आहे त्याला, पण कळच नाही राहिलं त्याला. आता जाऊ द्या. तर तुम्ही बघा, तुम्हाला सर्व कलर दाखवतो आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा कोणता कलर हा बेस्ट दिसू राहिला, म्हणजे आपण त्या कलरची गाडी घेऊयात. तो कलर आम्हाला आवडला होता, तो कलर मी तुम्हाला एकदा दाखवतो. स्कूटी एकदम जवळून दाखवतो तुम्हाला, तो कलर कसा दिसतोय मला नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. हा कलर आहे मॅट ब्लॅक.
Can you save me? I'm at your door. I cannot take it anymore. Can you save me? I'm at your door. I cannot deal with this pain inside. It makes me sick, messing up with my mind. You cannot save me, neither can I, neither can I. I wanna kill this part of myself. I wanna throw this part of myself away. I wanna kill this part of my.
तर वातावरण किती मस्त झालं भाऊ आमच्या इकडचं. तर बघू शकता तुम्ही वातावरण. तर आपण निघालेलो होतो आता स्वामी समर्थांच्या केंद्रात. तर आपण दर गुरुवारी जात असतोय. तर चला तुम्हाला दाखवतो आपलं शेवगावचं स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र. तर चला, तर पोहोचलेलो मित्र आपण आता केंद्रात. तर चला, आरती चालू आहे, आरतीला जाऊ आपण.
जय प्रणवाविते जय देवी जय देव दर्शनाय तोडीला.
तर आरती वगैरे झाली होती मित्र. तर आपण निघालो आता घराकडं. तेवढ्यात मित्रांचा कॉल वगैरे आलता. मित्र म्हणे एक काम आहे. तर गेलो तर पाय दोघं नमुन्यांचं काय चाललंय हॅमेस्टरचं. यांना वाटतं हॅमेस्टरमधून खूप पैसे मिळतील. तर पाय यांची माझ्या.
क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, क्यों हुआ, जब हुआ तब हुआ, क्यों हुआ.
बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब.
दोस्तों, हमें हिम्मत नहीं छोड़नी चाहिए. हम कभी भी हार नहीं मानेंगे. हम भारतीय.
तर मित्राची खूप मजा घेतलेली आहे. तर मित्र चाललाय आता घरी रुसून. तर आपण भेटूयात आता आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.